तुम्हाला माहिती आहे, पूर्वी मी माझ्या भाषणातही सांगितलं आहे की 2014 नंतर मोदी सत्तेवर आले आणि आम्ही मेनस्ट्रीम पत्रकारितेतून बाहेर गेलो. आम्ही म्हणजे अनेक लोक, सिद्धार्थ वरदराजन गेले, हिंदूचे संपादक होते, अनेक लोक देशामध्ये. पहिल्यांदा मोदींनी जो बळी घेतला तो आमच्या नेटवर्कचा घेतला. IBN Lokmat हे आमचं चॅनल होतं, पण TV18, CNBC TV18 हे आमचं नेटवर्क होतं आणि देशातलं सगळ्यात प्रभावी नेटवर्क होतं, हे लक्षात घ्या. सगळ्यात प्रभावी नेटवर्क होतं म्हणजे टाइम्स ऑफ इंडिया हा देशातला सगळ्यात जुना पेपर होता, पण ह्या पेपरकडे सुद्धा टेलिव्हिजनची पॉवर नव्हती, ते या CNBC TV18कडे होते. कारण CNBC सारखं चॅनल, आवाजसारखं चॅनल जे बिझनेसशी संबंधित आहे, CNN IBN, IBN 7, IBN Lokmat, ही सगळी चॅनलची पॉवर या नेटवर्ककडे होती. 2014ला नरेंद्र मोदी हा हुशार माणूस आहे, हे आपल्याला मान्य करायला पाहिजे. हिटलरही हुशार होता, मुसोलिनी हुशार होता, हे बेसिक आपल्याला मान्य करायला पाहिजे. दोघंही लोकप्रिय होते, लक्षात घ्या. आपण चूक करता कामा नये. सुरुवातीच्या काळात हिटलरही लोकप्रिय होता, मुसोलिनीही लोकप्रिय होता. त्याचा शेवट लोकांनी उलटा लटकवून झाला ती गोष्ट वेगळी, किंवा हिटलरचा शेवट आत्महत्येत झाला ही गोष्ट वेगळी. तर मोदीही लोकप्रिय होते या देशामध्ये, पण मोदींनी एक गोष्ट केली, आज सगळे बोलतात. मोदींनी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट केली की हे जे देशातलं सगळ्यात प्रभावी टेलिव्हिजन नेटवर्क आहे ते त्यांनी आपल्या मित्राला विकत घ्यायला लावलं. आमचे चेअरमन होते राघव बेहल, 3,000 कोटी रुपये कर्ज होतं. हे कर्ज अंबानीने टेक ओव्हर केलं, त्याबरोबर काही शेअर्स टेक ओव्हर केले. जेव्हा अंबानीकडे शेअर्स गेले तेव्हा आमच्या मनात निवडणुकीआधी मार्च 2014ला मला वाटतं निवडणुका झाल्या, त्याआधी आमच्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. जर अंबानीने काही शेअर्स घेतलेली आहेत तर तो काही शेअर्सवर तर गप्प बसणार नाही, तो कधीतरी मेजॉरिटी शेअर होल्डर होणार, सगळा तो ताबा घेणार या चॅनलचा. आणि निवडणुकीनंतर हेच झालं, इकडे नरेंद्र मोदींनी निवडणूक जिंकली आणि तिकडे अंबानींनी नेटवर्क 18 हे अख्खा चॅनल, अख्खा चॅनलचा ग्रुप हा त्यांनी हस्तगत केला, हे लक्षात घ्या पूर्णपणे. म्हणजे ते जे काय कर्ज होतं 3,000 कोटीचं वगैरे, मालकाचं कर्ज टेक ओव्हर केलं त्यांनी, मालकाला पैसे दिले. तिकडे विचारांचा काय भाग नसतो ना, जिथे पैसे असतात, पैशाचे व्यवहार चालतात, तिथे तू समाजवादी आहेस, तू कम्युनिस्ट आहेस, तू भांडवलदार आहेस, याचा काही संबंध नसतो. पैसा हाच विचार असतो. तर एक लक्षात घ्या, तेव्हा लोकांनी म्हटलं होतं नाही राघव बहलना कर्ज होतं, कर्जबाजारी झाले होते, ते कर्ज अंबानी टेक ओव्हर केलं. नाही, ही एक मोदींची पहिली टेस्ट होती, हे लक्षात घ्या. देशातलं सगळ्यात मोठं नेटवर्क अंबानींनी टेकओव्हर केलं आणि तिथे हिंदूमध्ये सिद्धार्थ वरदराजनना निवडणुकीआधीच मोदींच्या सभेचा फोटो पहिल्या पानावर छापला नाही म्हणून राजीनामा द्यायला लागला होता. बाहेर हिंदूसारख्या वृत्तपत्रामध्ये राजीनामा द्यायला लागला होता हे निवडणुकीआधी. इथे तर अख्खच्या अख्खं नेटवर्क टेकओव्हर केलं. तेव्हा लोक म्हणाले नाही, हे नेहमी होणार नाही, असंच आहे वगैरे. एक तर तुम्ही शरण या. मेसेज काय होता नरेंद्र मोदी आणि अंबानी युतीचा? तुम्ही शरण या, शरण नाही आलात तर आम्ही तुम्हाला खिशात टाकू. अर्थसत्तेच्या जोरावर, अर्थसत्ताही तुम्हाला नसेल तर ED, CBI वगैरे आहेच. हा मेसेज होता 2014 साली पहिला. त्यानंतर पुढे काय झालं या देशात बघा, मी येतो हळूहळू. जेव्हा NDTV अडाणीने टेकओव्हर केलं, नेटवर्क 18 अंबानींनी टेकओव्हर केलं, NDTV अडाणींनी टेकओव्हर केलं. जे जे आपल्या गैरसोयीचं आहे, NDTV उभा राहत होता. NDTV Pranab रॉयच्या काळामध्ये एक त्याला काहीतरी एक विचारांचं अधिष्ठान होतं, तत्वांचं अधिष्ठान होतं, आपल्याला पटणारं असेल नसेल पण होतं ते अधिष्ठान. जे जे तत्वांच्या आधारे, विचारांच्या आधारे, पत्रकारितेशी असलेल्या बांधिलकीच्या आधारे आपल्याला विरोध करतायत त्या सगळ्यांना संपवून टाका. हे 14 साली सुरू झालेलं जे कॅम्पेन होतं नरेंद्र मोदी आणि उद्योगपतींच्या अलायन्सचं, म्हणजे अंबानी आणि नरेंद्र मोदी, ते अदानींनी पुढे चालवलं, NDTV takeover केला. मधल्या काळात या देशातल्या वर्तमानपत्रांनी, या देशातल्या सगळ्या चॅनल्सनी आपला पाठीचा कणा गमावला आणि आज अशी अवस्था आहे की बहुसंख्य वर्तमानपत्र, बहुसंख्य चॅनल्स यांची गणना सरपटणाऱ्या पाण्यात करावी अशी स्थिती आहे.